म्हणून तर एवढे वारकरी आषाढीला, कार्तिकीला, माघवारीला, एकादशीला येत असतात. चांगले बाबा, आम्ही लोकांना सांगतो. आता लोक शिर्डीची वारी करायला लागलेत. शेकडो हजारो कार्यकर्ते मजल दरमजल करत मुंबईतून सगळ्या ठिकाणावरून शिर्डी के साईबाबाकडे पोहोचतात. <clears throat> श्रीमंत लोक तिरुपती बालाजीला जातात, तो लवकर प्रसन्न होतो आणि मोठा लाडू देतो कडक, त्यामुळे तिकडे जातात. दर 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, 2 महिन्यांनी पण जाणारे आहेत. त्याला तसं प्रसाद मिळत असेल म्हणून बिचारा जात असेल. आमच्या महिला भगिनी तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मीला जातात आणि सिद्धिविनायकला तर रात्री 12च्या अगोदर लाईनीला उभे असतात. संकष्टी चतुर्थीला जा, सगळीकडे जा, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, तुळजाभवानीला जा, महालक्ष्मीला जा, सिद्धिविनायकाला जा, पंढरपूरला जा आणि आळंदीला जा. पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या त्या रायगडावरती या, राजांना तिथं नमस्कार होण्यासाठी, तरच तुम्ही सार्थकी लागाल. म्हणून तुम्हाला आम्ही सांगत आलेलो आहोत. बघा तर खरं, जे आले असतील ते भाग्यवंत आहेत. ज्यांना नसता आला असेल त्यांनी या, तुम्ही पंढरपूरला, आळंदीला सगळ्या देवांना प्रसन्न करा. पण ज्यांच्यामुळे हे सगळ्यांची देव सुरक्षित राहिलीत त्या देवासाठी एकदा या, अशी या मावळ्याची तुम्हाला प्रार्थना आहे, विनंती आहे. आणि जर वेळच भेटला तर राज्याभिषेकाला या. जो राज्याभिषेक आम्ही करतो तिथीप्रमाणे, बघा तर खरं, या तर खरं, 2 दिवस कार्यक्रम करतो. जो दिवस असतो राज्याभिषेकाचा त्याच्या आदला दिवस, दिवस रात्र, दुसऱ्या दिवशी पालखीची मिरवणूक घेऊन शिवाजी महाराजांच्या समाधीकडे, जगदीश्वराला दर्शन, शिवाजी महाराजांच्या समाधी आणि तिथून तोफांची सलामी देऊन कार्यक्रम समाप्त करतो. हजारो लोक येतात, हजारो. आमची वारी आहे ती. आम्ही 4-5 कार्यक्रम चुकवत नाही. उमेशजी, परवा मी कॅबिनेटच्या मिटिंगला दांडी मारली. 4 तारखेला संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होता. <clears throat> माझ्या गडावरती राज्याभिषेक आणि मी तिथं जाणं कॅबिनेटला योग्य वाटलं नाही. मी मंत्र्यांना, मुख्यमंत्री सगळ्यांना कळवून टाकलं. दुसरा आमचा येतो पुण्यतिथीचा दिवस, शिवाजी महाराजांचे आज जन्मदिवस झाला, हनुमंत जयंतीचा उत्सव आणि शिवाजी महाराजांची पुण्यतिथी ही एकाच दिवशी येते. रायगडवरती तो आम्ही कार्यक्रम करतो. नंतर मग शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आम्ही तिथीप्रमाणे करतो. तो राज्याभिषेक झाला का बरोबर 11व्या दिवसाने जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी येते. कारण 11 दिवसानंतर राज्याभिषेक झाल्यानंतर जिजाऊ मासाहेबांनी आपला देह ठेवला होता.
तर हे कार्यक्रम आम्ही नागपूरला असो कुठेही असो आम्ही सोडत नाही. आणि राजू, तू पांडुरंगाला कदाचित श्रीफळ वाढवून तुझ्या प्रचाराला सुरुवात केली असेल. कोण घरच्या देवाला करतो, कोण वेगवेगळे देवता असतात त्याला करतो. मी एकमेव आमदार असा महाराष्ट्रामधला की निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर गडावरती जातो, जगदीश्वराला श्रीफळ वाहतो, समाधीचं शिवाजी महाराजांचं दर्शन घेतो आणि तिथंच आम्ही श्रीफळ वाहतो रायगडावरती. आत्तापर्यंत एकही निवडणूक मी हरलो नाही. गावचा सरपंच झालो, पंचायत समितीचा अपक्ष त्यावेळेला सदस्य झालो, 2 वेळेला जिल्हा परिषद सदस्य झालो, 2 वेळेला सभापती झालो, 2 वेळेला माझी सौभाग्यवती सदस्य झाली जिल्हा परिषदची आणि सतत 4 वेळा मी आमदार आहे. जर तुमची नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर तुम्हाला कोणच हरवू शकणार नाही आहे. पण ज्या दिवशी तुमची नियत आणि नीतिमत्ता बिघडाल, जसं मगाशी काही लोकांचं नाव घेतलं त्याचा जय महाराष्ट्र झालाच म्हणून समजा. अरे मुलं बाळ सगळ्यांनाच आहे. बापाने मुलांबद्दल काय बोलावं, दुसऱ्याच्या महिलेबद्दल आदर काय राखावा. अरे वा, आम्ही पाटील दाराखालचे का दाराच्या वरचे, कधीतरी समाचार घेऊ आपण. उमेश भाऊ, तुमचा भार आम्ही पण थोडा हलका करू, थोडासा आम्हाला पण त्यांचा अभ्यास करू द्या. म्हणजे असो, आज आम्ही समाधान आहे, करू ते पण काम करू. तुमच्या जे काही मागण्या आहेत त्या आम्ही तडीस नेण्याचं निश्चित काम करू. जो चूक आहे तो चूक आहे, जो चुकत नाही त्याने घाबरायचं काय कारण नाही. चुकून चूक झाली तरी 4 पावलं मागं सरकलं आपण समजू शकतो, पण चुकायचं पण आणि दादागिरी पण करायची हे आताच्या जगात चालणार नाही. ते गेले दिवस, आता राजू खरेचे दिवस आले आणि त्याच्यामुळे राजू ह्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन तुम्ही लोकांनी जायचं. तुम्हाला जे काय सहकार्य लागेल ते करू. आता पुतळा आपण उभारला, त्याची निगा पण राखणं गरजेचं आहे. साहेबांनी त्यावेळेला 25 लाख रुपये दिले, कोण देत नाही, कुठला मुख्यमंत्री कोण काय, स्वतः उमेश भाऊंनी सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. ज्या माणसाने एका क्षणामध्ये 25 लाख रुपये काढून दिले, तुम्ही पहा किती मोठ्या मनाचा माणूस असू शकतो. म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आहे, रेकॉर्ड ब्रेक. मुख्यमंत्री सहायता निधीचे उमेश भाऊ 2.5 वर्षाच्या आत 425 कोटी रुपये खर्च करणारा आतापर्यंतचा पहिला मुख्यमंत्री.
वैयक्तिक मदत झालेली आहे ती वेगळे, कोणावरती प्रसंग आला नाही साहेबांनी त्याला मदत नाही केली, कोण बोलू शकत नाही आहे. आणि म्हणून आता आम्ही फोन लावला, साहेब तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती शुभेच्छा दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. अशा व्हिडिओ कॉल बिलवरती काय सगळेच नाही देत, फक्त शिंदे साहेबच. आणि म्हणून शिंदे साहेबांना आणण्याची जबाबदारी राजू आपण घेऊया आणि एकदा कुठला तरी इकडं कार्यक्रम लावून आपण त्यांना इथं या शिवपुतळ्याचं दर्शनाला आम्ही घेऊन येतो. हा लावू लावू, काळजी करू नको. तर मंडळी, शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभारला. जशी मंदिराची उभारणी करतो, देव बसवतो देवळामध्ये आणि त्याची जशी व्यवस्था आपण करतो, त्याप्रमाणे आपण मंडळींनी, गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्याची निगा राखणं आता गरजेचं आहे. आता तुम्हाला आम्ही वारंवार पैसे देणार नाही, आता तुमची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. आणि म्हणून आज जो कार्यक्रम झाला तो पेनूर गावाच्या इतिहासामध्ये नोंद करणारा झालेला आहे. आणि राजू, तू भाग्यवंत का, हा कार्यक्रम निवडणुकीच्या अगोदर होणार होता, पण तुझ्या नशिबात होतं, तुझ्या भाग्यात होतं, म्हणून तू आमदार व्हावा आणि हा कार्यक्रम व्हावा. तू नाही, मी मंत्री होणारच होतो. म्हणजे एकच किस्सा सांगतो आता, त्यांनी सांगितलं म्हणून. म्हणजे आत्ताच्या युगामध्ये ग्रामपंचायतीचा सदस्यपद कोण सोडत नाही, नाही ना देत मला तर मी चाललो दुसरीकडे. म्हणजे या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिला आमदार असेल मी की मंत्रीपद माझं नाव उद्या पुकारायचं आहे. आणि ज्या वेळेला आमचे नेते थोडे संभ्रमात आम्हाला दिसले, ते बोलले शेठ काय करायचं, अशा अशा अडचणी निर्माण दिसत आहेत. आम्ही त्यावेळेला सांगितलं, कारण मी शिवाजी महाराजांच्या भूमीतला आणि तानाजी मालुसरे यांच्या भूमीतला मावळा आहे. साहेब, मंत्रीच असलो तरच काम करू शकलो अशातला भाग नाही आहे. बोलो मी थांबतो. तर मलाही वाटलं 15-20 दिवस महिन्यानंतर भेटल, पण ते नाहीच भेटलं. म्हणून आम्ही कधी नाराज नाही झालो, मंत्र्यांच्या पुढं आम्ही जाऊन काम केलं. आणि म्हणून आत्ताच्या ह्याच्यात पहिलं नाव भरत शेठ, आणि म्हणून भरत शेठ आज मंत्री म्हणून तुमच्यासमोर आलेले आहे. म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो, काम करत नाही तर आम्ही बोलणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांनाच, सगळे शिवभक्त आपण आहोत, तर सगळ्यांना आता हा शिवजयंतीचा कार्यक्रम इथून तुमचा सुरू झाला, तसा गावामध्ये मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता, तसा शिवजयंतीचा कार्यक्रम कधी चुकता कामा नये, ही तुम्हाला माझी सगळ्यांची विनंती राहील. आणि चरण, गावासाठी तर बरंचसं काय आणलेस, एकाच गावापुरतं फिरू नकोस, उद्या भविष्यात कधी काय जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायची झाली तर आजूबाजूच्या पण गावावरती लक्ष ठेवायला पाहिजे का एकटा पेनूर तुला निवडून देणार आहे. त्यासाठी या संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये मगाशी जे काय उमेश भाऊनी सांगितलंय, राजूनी सांगितलंय, त्याप्रमाणे जास्तीत जास्त निधी आमच्या खात्यातला, आमच्या डिपार्टमेंटमधला रोजगार हमी योजना असेल, फलोत्पादनाची हे असेल, त्यातून तुम्हाला देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु तुम्हाला एकच सांगतो, जे काय आज भगवमय वातावरण केलेलं आहे हे सगळ्यांनी त्याचप्रमाणे राहायचं आहे. ही पण तुम्हाला एक विनंती वजा सूचना करतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, पांडुरंगाच्या चरणी, रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करतो, ह्या सर्व शिवभक्तांना जे आले ते पण आणि ज्यांना येता आलं नसेल त्यांना पण सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं अशी मी या विठ्ठल रुक्मिणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रार्थना करतो. माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
सन्मान्य नामदार गोगावले साहेबांनी या ठिकाणी उपस्थित राहत आजच्या या सोहळ्याचं उद्घाटन केलं, सुरुवात केली आणि मार्गदर्शन केलं, यासाठी आभार. यानंतर अक्षय सावंत, अक्षय सावंत या ठिकाणी शिवस्तुती सादर करतायत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी त्यांच्या पाठीमागे शिवस्तुती म्हणायची. अक्षय सावंत, सगळ्यांना विनंती आहे, त्यांच्या पाठीमागे आपण सर्वांनी म्हणावं.
हे जरा हालचाल करू नका.
सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एक श्लोक घ्यायचा आहे. आपण सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे आणि सर्वांनी पाठीमागे म्हणायचं आहे. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजून अवघ्यासी मारावे,
झुंजून अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपले,
राज्य आपुले, देशद्रोही चुतके कुत्ते,
देशद्रोही जितके कुत्ते,
मारून घालावे परिते,
मारून घालावे परिसे,
देवदास पावती पत्ते,
देवदास धावती पत्ते,
यदर्थी संशय नाही,
यदर्थी संशय नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की
जय. चला.
तिथं खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा.
रमेशजी माने यांना माईक द्यायचं तिकडचा, पटकन माईक द्या तिकडचा. अक्षय सावंत माईक द्या. रमेशजी माने यांना विनंती, आपण आभार प्रदर्शन व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री भगीरथ सिंह गोगावले व सर्व शिवप्रेमी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन व धन्यवाद. आभार, आभार.